सर्वांसाठी महत्त्वाचे उपाय एक दक्षिणेला पाय करून झोपू नये कारण आरोग्य पैसा व मानसिक ताण यांची हानी होते दोन घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटनांना सामोरे जावे लागते तीन घराच्या मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक शारीरिक व मानसिक हानी होते चार हिंसक पशुपक्ष्यांची जंगली जनावरांची तोंडी घरामध्ये लावू नयेत पाच घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती ठेवू नयेत सहा उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्याशाहीचे पेन वापरू नये सात उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकेमध्ये धारण करावी आठ कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे नकारात्मक बोलणे टाळावे नऊ घरामध्ये गुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका यांची चित्रे भिंतीवर लावू नयेत दहा घरामध्ये कोठेही लाल मरून काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत अकरा घराच्या मुख्य दरवाजावरती भयानक चित्रे लिंबू मिरची राक्षसांची तोंडे असलेली चित्रे लावू नयेत बारा घरामध्ये आश्रू ढालणाऱ्या स्त्रियांची पुरुषांची किंवा मुलांची चित्रे लावू नयेत तेरा घराच्या मुख्य दरवाज्यावरती सुकलेली फुले वाळलेली पाने यांची तोरणे जास्त दिवस ठेवू नयेत चौदा घराचा मुख्य दरवाजा पूर्णपणे उघडणे महत्त्वाचे आहे म्हणजेच मुख्य दरवाजाच्या आत किंवा बाहेर कोणताही अडथळा ठेवू नये पंधरा घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी सकाळ संध्याकाळ धूप अगरबत्ती निरांजन लावणे महत्त्वाचे आहे सोळा घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी घरामध्ये नकारात्मक बोलणे भांडणे टाळावेत सतरा झुरळे मुंग्या ढेकून पाली हे घरामध्ये होणे म्हणजे अशुभतेचे संकेत आहेत वेळच्या वेळी पेस्ट कंट्रोल करावे खराब झालेल्या वस्तू शिळे अन्न बुरशी लागलेले खाद्यपदार्थ यांचा संग्रह करू नये त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते अठरा शुभलक्ष्मी आगमनासाठी मुख्य प्रवेशद्वारावरती स्वास्तिक आणि घराच्या आतून बाहेरून गणपतीची स्टाईल्स लावावी एकोणीस घराचा उंबरा काळ्या कडाप्याचा लावू नये लाकडी सागवानी असावा घराचा उंबरा पांढरे मार्बल प्लायवूड किंवा जंगली लाकडापासून बनवलेला नसावा घराच्या मुख्य दरवाज्यातील पायकुसणी हिरव्या निळ्या पिवळ्या क्रीम कलरची असावी वीस घराच्या मुख्य दरवाज्यातील पायकुसणी लाल काळ्या मरून रंगाची नसावी एकवीस सेफ्टी डोअरचा कलर काळ्या रंगाचा असू नये क्रीम आयवरी या रंगाचे सेफ्टी डोअर हवेत घराची डोअरबेल पालीचा तुक तुक 22. ही पालीचा चुकचूक आवाज करणारी बसवू नये ते अशुभ आहे बावीस घराची डोअरबेल ही घंटेचा आवाज करणारी असावी हे शुभ असते घराची डोअरबेल कोणत्याही मंत्राची किंवा आरतीची नसावी या अपूर्ण वाजल्यामुळे या मंत्रसामर्थ्याचा घराला काही उपयोग होत नाही तेवीस सेफ्टी डोअर आणि मुख्य दरवाजांना महिन्यातून एकदा ऑइलिंग करून घ्यावे दरवाजातून करकर आवाज येणे हे अशुभ लक्षण आहे चोवीस घरामध्ये स्वयंपाकघर किंवा इतर ठिकाणी असलेल्या नळातून पाणी टपकणार नाही याची काळजी घ्यावी पाणी टपकणे अशुभ मानले जाते पंचवीस घरामध्ये किंवा घराच्या बाहेर चप्पल शूज कधीही पालथ्या पडू देऊ नयेत त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढून त्रास होऊ शकतो सव्वीस घराच्या मुख्य दरवाजासमोर आरसा बसवू नये कारण मुख्य दरवाजातून चांगली ऊर्जा बाहेर परावर्तित होते सत्तावीस विंडचॅनचा म्हणजेच पवनघंटीचा मधुर आवाज मनाला शांती देतो दुःख दूर करतो संगीताचा आपल्या शरीरावर सकारात्मक प्रभाव पडतो अठ्ठावीस व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने उत्तर दिशेला तोंड करून बसावे एकोणतीस ऑफिसमधील खिडक्या उत्तर आणि पूर्व दिशेला असतील तर भरपूर प्रगती होते तीस व्यावसायिकांनी झोपताना उत्तरेला पाय करून झोपावे म्हणजे व्यवसायात भरपूर लाभ होतो एकतीस ऑफिसमध्ये ईशान्य दिशेला पिण्याचे पाणी ठेवावे आणि जागासुद्धा रिकामी ठेवावी बत्तीस ऑफिसमध्ये खूप मोठे देवघर ठेवू नये देवाचा छोटासा फोटो ठेवावा तेहतीस देवघर घराच्या ईशान्य दिशेला असावे चौतीस घरामध्ये किंवा दुकानामध्ये देवाची पूजा करताना आपले तोंड पूर्व दिशेला करावे पस्तीस गणपती बाप्पांची मूर्ती घराच्या ईशान्य दिशेला स्थापन करावी आणि पूजा करताना आपले तोंड हे पूर्व दिशेला करावे छत्तीस देवघरामध्ये एका देवाच्या दोन किंवा तीन मूर्ती ठेवू नयेत प्रत्येक देवाची एक मूर्ती ठेवावी सदतीस देवघरामध्ये उदबत्ती निरंजन आणि समयी देवघराच्या आग्नेयाला ठेवावी सुखसमृद्धीसाठी घराची दक्षिण आणि पश्चिम दिशा जास्तीत जास्त जड करावी अडतीस दक्षिण दिशेचा वाईट प्रभाव नष्ट करण्यासाठी दक्षिणेला अशोकाची किंवा सागाची उंच झाडे लावावी एकोणचाळीस घरामध्ये जाळे जळमटे कोळ्यांची घरटी लागू देऊ नये जाळ्या जळमटीमध्ये राहू केतू या पापग्रहांचे अस्तित्व असते मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ